गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
मित्रांनो, आज पौर्णिमा आहे म्हणून आज थोडी गर्दी आहे.
गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा.
तर नमस्कार मित्रांनो, मी Vivek Parab आणि स्वागत आहे तुमचं या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण निघालो आहोत श्री संत Balumama यांच्या मंदिराला भेट द्यायला, त्यांचं दर्शन करायला Aadmapur Kolhapur ला. तर चला मग आम्ही सर्वजण निघालो आहोत. आता आपण सकाळचे वाजले आहेत नऊ चाळीस आणि आम्ही आता निघालो आहोत आपल्या प्रवासाला Kolhapur आदमापूरला. तर चला मग सर्वांनी आपण बाळूमामांचं दर्शन घेऊया. माझ्यासोबत बोला, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता राधानगरी धरण.
हा. हा. ठीक आहे. हा, चालेल.
मित्रांनो, आपण आता पोहोचतोय Balumama मंदिराकडे. आपण ब्रिजच्या खालून गाडी घेतली आहे कारण इकडे पार्किंगला व्यवस्था आहे. पार्किंग इथे पण आहे पार्किंगची व्यवस्था. इकडे अंघोळीसाठी गरम पाणी वगैरे, टॉयलेट वगैरे स्वच्छ मतलब व्यवस्था चांगली केलेली आहे इथे. म्हणजे जर कोणी स्टेसाठी येत असेल, राहण्यासाठी येत असेल तर बरंच इथे व्यवस्था चांगली के प्रकारे केलेली आहे. बरेच इथे हॉटेल्स वगैरे पण आहेत, तुम्ही बघू शकता. आपण आता इथे सद्गुरू श्री Balumama देवालयाकडे जाण्याचा मार्ग, आता इथून आपण लेफ्ट घेऊया. हो, हे कशाला गेलं?
खूपच.
चला उतरा तुम्ही.
तुम्ही समोरच बघू शकता इथे हे बाळूमामांचं मंदिर. आता आपण गाडी पार्क करून आता आपण दर्शनाच्या रांगेमध्ये जाऊ. खूप सुंदर अशी तुम्ही बघू शकता, हे खूप मोठं मंदिर बनवलं आहे आता. इथे आता आम्ही सर्वजण नारळ वगैरे घेतलाय. आपण आता इथे दर्शनाच्या मार्गातनं जातोय. इकडे चप्पल स्टँड वगैरे आहे आणि इकडे तुम्ही बाजूला बघू शकता सर्व दुकानं आहेत. नारळ वगैरे जर तुम्ही इथे घेऊ शकता. आतमध्ये आतमध्ये बहुतेक व्हिडिओ शूटिंग करायला परवानगी नसेल, पण जेवढं करता येईल तेवढं आपण करू. चला मग आम्ही आता दर्शन रांगेत जातोय. चला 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 चला. आता आपण दर्शन मंडप इमारतीकडे वरती जातोय. मित्रांनो, आज पौर्णिमा आहे म्हणून आज थोडी गर्दी आहे.
आज गर्दी खूप आहे आणि आता अजून आम्ही आता दर्शन रांगेतच आहे. आता या मंदिर आपल्याला आता तिकडे राईट साईडलाच आहे, पण बरीच गर्दी आहे. तुम्ही इकडे बघू शकता, इथे Shri Sadguru Balumama trust multi specialist Dharmadaya hospital and research centre Aadmapur, इथे धर्मादाय रुग्णालय आहे आणि इथे लिहिलेलं आहे ज्यांचे वार्षिक उत्पन्न रुपये एक लाख ऐंशी हजारपेक्षा कमी आहे त्यांना इथे मोफत सेवा दिली जाते. हे इथे रुग्णालय आहे, तुम्ही इथे बघू शकता. तुम्ही आता समोरच बाळूमामांचं मंदिर तुम्ही बघू शकता. हम्म. भरपूर रांग आहे. आणि आता इथे ही महाप्रसादासाठी ही महाप्रसादासाठीची रांग आहे इथे. जेथे भाव नाही उना संकटी धावे मामा राना, करे लपवा छपवी तो उताना निश्चय पडे. श्री Balumama देवालय आदमापूर. तुम्ही बघू शकता इथे बाळूमामांच्या मंदिराचा हे बाजूला तुम्ही हे इथे तुम्ही मंदिर बघू शकता आणि इकडे हा बाजूचा परिसर. आणि आता ही जी रांग आहे ही महाप्रसादासाठी रांग लागलेली आहे. अजून भरपूर रांग आहे. चला, आणि पाऊस सुद्धा आता सुरू झालाय मित्रांनो, तुम्ही बघू शकता बाजूला महाप्रसादाची रांग आणि इकडे मंदिराचा परिसर आणि ही आहे भली मोठी रांग. <laughs> आज खूप गर्दी आहे मित्रांनो, कारण आज तुम्हाला माहिती आहे आज आहे बुद्ध पौर्णिमा, म्हणजे पौर्णिमा आणि अमावस्या या दिवशी प्रचंड भाविक इथे बाळूमामांच्या दर्शनाला येत असतात. त्यामुळे आज बरीच गर्दी आहे, खूप गर्दी आहे. सर्व भाविक आज प्रचंड संख्येने आलेले आहे. इथे तुम्ही बघू शकता महाप्रसादाची वेळ सकाळी सकाळी साडे अकरा ते दोन आणि सायंकाळी आठ ते दहा वाजता वाजेपर्यंत आहे.
मित्रांनो, आता राईट माझ्या उजव्या बाजूलाच आता मंदिर आहे आणि आम्ही आता मंदिराच्या अगदी बाजूलाच पोहोचलेलो आहोत. आतमध्ये परमिशन नाही आहे व्हिडिओ करण्याची किंवा फोटो काढण्याची, त्यामुळे आपण आतमध्ये व्हिडिओ किंवा फोटो करू शकणार नाही. तर तुम्हाला मी बाहेरूनच व्हिडिओ आम्ही करू मंदिराचा. ही समोर तुम्ही बघू शकता मूर्ती, इमारत आहे आणि इथूनच आपण रांगेतनं खाली आलोय मंदिराच्या दिशेने. इकडे ज्या ज्या भाविकांचं दर्शन झालेलं आहे ते आराम करतायत. हे बघा, तिथे फोटो काढण्यास मनाई आहे, त्यामुळे आपण आता इथेच इथपर्यंतच मी व्हिडिओ शूटिंग आता बंद करतोय. हे आहे मंदिर, पूर्ण संगमरवरी दगडामध्ये बांधकाम आहे. आता आपल्याला इथूनच प्रवेश करायचा आहे मंदिरामध्ये बाळूमामांच्या दर्शनाला आणि नंतर मग मंदिराच्या समोर जाऊन आपण व्हिडिओ करू. तर चला मग आम्ही आता मंदिरात जातोय. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्ही बघू शकता मुसळधार पाऊस चालू झालेला आहे इकडे आदमापूरला. तो सुद्धा आहे दर्शनाची रांग, तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे दर्शनाला. पाऊस खूपच सुरू झाला आहे जोरात, तुम्ही बघू शकता. हे दत्तगुरूंचं दत्तगुरूंची मूर्ती आहे इथे. दत्तगुरू महाराज. हे घे सुवर्णा. पाऊस खूपच जोरात सुरू आहे, त्यामुळे सर्व भाविक इथे शेडखालीच उभे आहेत. आता जायचं आहे आम्हाला महाप्रसाद करायला, तर सध्या आता जाऊ शकत नाही आहे कारण पाऊस खूपच जोरात चालू झाला आहे.
मित्रांनो, आम्ही आता पावसातच जातोय, पण पाऊस काय थांबत नाहीये. हे बाजूला तुम्ही मंदिर बघू शकता, बाळूमामांचं मंदिर. आता आम्ही साईड साईडने जातोय. सगळीकडे चिखल झालाय आता, पाऊस अजूनही पडतोय. समोर मला वाटतं भक्तनिवास आहे. चला आता आम्ही पहिलं तिथे समोरच नारळ फोडून घेतो, नारळ वाढवायचा तिकडे नारळ तिकडे भेटतो आणि तिकडेच ला-, लाडूचा प्रसाद सुद्धा तिथेच भेटतोय, श्री Balumama लाडू प्रसाद. तर आपण इकडे मेन करूया फोटो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता श्री Balumama देवालय Aadmapur या मंदिराचा प्रमुख दरवाजा. इथून एंट्री नाही आहे, पण तुम्ही इथून बाळूमामांच्या मूर्तीचं दर्शन घेऊ शकता. तुम्हाला नारळ वाढवायचा असेल तर इथे व्यवस्था केलेली आहे, इथे तुम्ही नारळ वाढून घेऊ शकता. मला वाटतं इथे मशीन लावलेली आहे. आणि हा बाळूमामांच्या मंदिराचा सुंदर आणि भव्य परिसर, आणि तुम्ही समोरच बघू शकता बाळूमामांचं मंदिर, बाळूमामांच्या मंदिराचा सुंदर परिसर तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही आता इथे आता इकडे महाप्रसाद आहे, तिकडे आता महाप्रसादाची लाईन आहे. आम्ही आता तिकडे महाप्रसादामध्ये जातो. महाप्रसादाचा वेळ दोन वाजेपर्यंत आहे. ते खाली बघा चिखल आहे. आम्ही आता महाप्रसादाच्या रांगेमध्ये जातोय. आता इथे पहिलं आपण ताट घेऊया. हे बघा, इथे ताट इथे ताट ठेवलेले आहेत. आपण इथून ताट घ्यायचं आहे. हे पकड पकड. मित्रांनो, आम्ही आता ताटं घेतलेली आहेत आणि आता आम्ही निघालोय जेवणाच्या रांगेमध्ये. तुम्ही बघू शकता इथे आहे, तिथून सुरुवात होते जेवणाची रांग. सांभाळून जावं लागतंय, पूर्ण चिखल झालेलं आहे, ओलं आहे सर्व. चला खाली बघा.
आम्ही आता पोहोचतोय. तुम्ही बघू शकता इकडे हा भव्य असा हॉल जिथे महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे आणि सर्व भाविक महाप्रसाद करताना आता आम्ही पुढे जातोय. आम्ही आता हॉलच्या जवळपासच आहे. आता आपण महाप्रसादाच्या रांगेमध्ये आहे आणि तुम्ही बाजूलाच इकडे उजव्या बाजूलाच हा भला मोठा हॉल आहे, तिथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे, म्हणजे महाप्रसाद तुम्ही तिथे करू शकता. आता आम्ही हे ना माझ्या बबूला मी भरवतो.
मिरची मिरची दिलं तुला मिरची का
चला आता आपण जेवायचं आहे, आता महाप्रसाद आपण करायचा. पटापट पटापट.
कट.
आम्ही आता इथे लाडूचा प्रसाद वगैरे घेतोय. ईशान जाऊ नको. तुम्ही बघू शकता इथे आम्ही आता लाडूचा प्रसाद घेतोय.
मला दे ना प्यायला.
तुम्ही बघू शकता श्री बाळूमामांच्या मंदिराचा हा सुंदर परिसर. तुम्ही इथून बघू शकता बाळूमामांच्या मूर्तीचं दर्शन आपण इथून झूम करून घेऊ शकतो. वा.
तर मंडळी, छान प्रकारे बाळूमामांचं दर्शन झालेलं आहे आणि आमचा सर्वांचा महाप्रसाद सुद्धा घेऊन झालेला आहे आणि प्रसाद वगैरे आम्ही खरेदी करून आता आम्ही निघालो आहोत परतीच्या प्रवासाला. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाळूमामांच्या नावानं चांगभलं.